परतीचा पाऊस सुरू, अहिल्यानगरला उद्यापासून येलो अलर्ट. आजवर जिल्ह्यात किती पडलाय पाऊस, पहा सविस्तर. मंडळी, Ahilyanagar जिल्ह्यात परतीचा पाऊस होतोच असा इतिहास आहे. अनेक भागात परतीचा पाऊस हा जीवनदान ठरतो. आता परतीच्या पावसाला सुरुवात होत असून हवामान विभागाने सोमवारी 3 ते 4 सप्टेंबर या 2 दिवसात अहिल्यानगरला पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. मंडळी, यंदा मे महिन्यातच 220 मिलीमीटर अवकाळी पाऊस झाला होता. मात्र जून महिन्यातील 22 दिवस किरकोळ वगळता इतर दिवस कोरडे गेले होते. जुलै महिन्यात देखील बहुतांशी दिवस पावसाने पाठ फिरवली होती. तरी देखील जिल्ह्यात 6 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर पेरण्या झाल्या होत्या. ऑगस्ट महिन्यातील 28 दिवसात अपवाद वगळता जिल्ह्यातील बहुतेक तालुक्यात किरकोळ स्वरूपाचा पाऊस झाला. यंदा मान्सूनच्या 92 दिवसांमध्ये सरासरीपेक्षा 36 मिलीमीटर पावसाची तूट कायम आहे. 1 सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यात 306 मिलीमीटर पाऊस होत असतो. यंदा 270 मिलीमीटर पाऊस झाला आहे. दरम्यान आता परतीचा पाऊस सुरू झाला असून जिल्ह्यात तो भरपूर कोसळेल असा अंदाज आहे. त्यामुळे रब्बी पीक जोमात येतील व पुढच्या पावसापर्यंत पाणी टिकेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.